नमस्कार. आता केंद्र शासनाच्या किंवा कुठल्याही योजना असो तर त्यांचा जो लाभ आहे तो आता तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जमा केला जातो. त्यामुळे सध्या महत्त्वाची बाब म्हणजे तुमचं बँक अकाउंट खातं तुमच्या आधार कार्डजवळ लिंक असणे गरजेचं आहे. तर चला तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या आधार कार्डला कोणते बँक खाते लिंक आहे, म्हणजेच कोणत्या योजनेचा लाभ तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे याची आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर सर्वप्रथम आधारच्या पोर्टलवरती यायचं आहे. तर ही लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या टेलिग्राम चॅनलवरती तसेच व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील देण्यात आले आहे. तर येथे आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथे माय आधार या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे पाहू शकता की बँक सीडिंग स्टेटस अशा प्रकारची टॅब आहे, तर यावरती क्लिक करायचं आहे. तर यानंतर लॉग इन साठीचा पेज ओपन होईल. तर लॉग इन या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लॉग इनमध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचा आधार नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर येथे आलेला कॅप्चा न चुकता टाईप करायचा आहे. त्यानंतर सेंड ओ टी पी या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल रजिस्टर आहे त्यावरती तुमचा ओ टी पी पाठवला जाईल. तर ओ टी पी टाईप करून लॉग इन या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर येथे बँक सीडिंग स्टेटस अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला येथे पाहायला मिळेल. तर येथे दिलेल्या बँक सीडिंग स्टेटस या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुमचं जर आधार कार्डशी बँक खाते जर लिंक असेल तर अशा प्रकारे कॉंग्रॅच्युलेशन अशी नोटीस पाहायला मिळेल. त्यानंतर तुमचा आधार नंबर, बँकिंग नेम किंवा बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे का अशा प्रकारची संपूर्ण नोटीस येथे आल्याचं पाहायला मिळेल. त्याचबरोबर येथे डेट देखील आल्याचं पाहायला मिळेल. तर कधी तुमचा आधार कार्ड बँक खात्याला लिंक केला आहे त्याचं संपूर्ण नाव तसेच बँकेचं नाव देखील आल्याचं पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुमचा आधार कार्डला बँक खाते कोणते लिंक आहे तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर राज्य शासन किंवा केंद्र शासनातर्फे मिळणाऱ्या सगळ्या योजनांचं जे आधार सीडिंग बँक खातं आहे तर याच खात्यामध्ये सदरचा लाभ तुम्हाला मिळेल.